सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या शाळेच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज 14 जानेवारी 2025 म्हणजे मकर संक्रांत. सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. बघा, आजचा मकर संक्रांतीचा दिवस हा आपल्या भारतीय संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा सण. हा सण दरवर्षी 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी रोजी येतो आणि हा सण आपण आपल्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करतो. यावर्षी देखील आपण हा सण, मकर संक्रांत हा सण आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये आज साजरा करीत आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री नानकर दादा, तसेच सर्व उपशिक्षक, तसेच या ठिकाणी आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्ये आज आमच्या शाळेचे विद्यार्थी मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करीत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतात, एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हॅपी मकर संक्रांत असं बोलून हा सण या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या शाळेचे विद्यार्थी साजरा करीत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतात, लहान लहान चिमुकले विद्यार्थी हे एकमेकांना तिळगुळ देऊन हॅपी संक्रांत तसेच तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे बोलून हा मकर संक्रांतीचा सण साजरा करीत आहे. आजच्या दिवशी आपणा सर्वांना माहिती आहे की सूर्य हा मकर राशीमध्ये जातो, म्हणजे मकर संक्रांत आपण असं नाव या सणाला दिलेलं आहे. आणि सूर्य हा ज्यावेळेस मकर राशीत जातो, त्यावेळेस हळूहळू दिवस हे मोठे होत जातात आणि रात्री हे छोटे होत जातात, लहान होत जाते. म्हणूनच आजचा सण, त्याचे महत्त्व हे विद्यार्थ्यांना कळावे या उद्देशाने आज आमच्या शाळेने हा मकर संक्रांतीचा सण विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी राबविला जात आहे. या ठिकाणी पाहू शकता, सर्व चिमुकले आपल्या सोबत जे काही विद्यार्थी आहेत, येत आहेत, ते सर्व विद्यार्थ्यांना तिळगुळ वाटताना आणि तिळगुळ वाटत असताना एकमेकांशी आपुलकीने, प्रेमाने बोलत असताना मकर संक्रांत या सणाचा उद्देशच आहे की आपण एकत्र यावं आणि एकत्र येऊन आपल्याकडे जे काही तिळगुळ आहे त्याचं वाटप या ठिकाणी करावं.
या मकर संक्रांतीच्या सणातून आपल्याला एक शिकवण मिळते. एकत्र येणे, आपसात राहणे, तसेच आरोग्य म्हणजे स्वास्थ्य व आनंददायी जीवन जगणे ही शिकवण देणारा आजचा हा मकर संक्रांतीचा सण.
आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पाहू शकतात, आपल्या शाळेचे उपशिक्षक हे देखील एकमेकांना तिळगुळ देताना, विद्यार्थी हे शिक्षकांना तिळगुळ देताना या ठिकाणी आपण पाहू शकतात की विद्यार्थी हे शिक्षकांना नमस्कार करताना, म्हणजे चांगले संस्कार
यापासून विद्यार्थ्यांवर होत असतात. आपल्या आईवडिलांवर देखील, आपल्या आईवडील देखील आपल्याला आपल्यावर चांगले संस्कार करतात. आणि त्याच भावनेतून हे शाळेत देखील चांगले संस्कार या विद्यार्थ्यांवर होत असतात.
आणि ते संस्कार या ठिकाणी आपले शाळा ही विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात.
सांडू नका,
पाहू शकतात, अशा पद्धतीने आजचा हा मकर संक्रांतीचा सण अतिशय आनंदात, उत्साहात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणचे सर्व दृश्य आपण पाहू शकतात. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, तसे उपशिक्षक, सर्व विद्यार्थी अतिशय आनंदामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा करतात. धन्यवाद.